सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊयात आजचे कांद्याचे बाजारभाव. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाणून घेऊयात आजचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, या ठिकाणी 10,859 क्विंटलची आवक, तर 2300 रुपयांचा कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोला, 1008 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी 2000 रुपयांचा कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1600 रुपयांचा मिळालेला आहे. पुढील बाजार समिती येवला, या ठिकाणी लाल कांदा आलेला होता, 15,000 क्विंटलची आवक, तर 1422 रुपयांचा कमाल दर या ठिकाणी मिळालेला आहे, तर सर्वसाधारण दर 1225 रुपयांचा मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे नागपूर, या ठिकाणी लाल कांद्याची आवक होती, तर या ठिकाणी 1000 क्विंटल आवक आलेली होती, तर 2000 रुपये कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1800 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सोलापूर, या ठिकाणी कांद्याची आवक 56,428 क्विंटल होती, लाल कांदा आलेला होता, तर या ठिकाणी 3200 रुपयांचा कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1300 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे सांगली, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो लोकल कांदा आलेला होता, 1000 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी कमाल दर 1700, तर सर्वसाधारण दर 1100 व किमान दर 500 रुपये एवढा जे आहे ती मिळालेला आहे. तर रोजची रोज कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.